स्वतःला इतकं बदला की दुनिया पाहतच राहील नंबर एक नेहमी लक्षात ठेवा जिथे आपल्याला कोणी बोलावलं नाही तिथे कधीही जायचे नाही नंबर दोन तुम्ही तुमचं आयुष्य इतकं स्वस्तही करू नका की कोणी येईल आणि तुमची लायकी काढून जाईल कारण बऱ्याच वेळा आपण कोणत्याही व्यक्तीला इतका भाव देतो आणि त्याचा आदर करतो की स्वतःचेच महत्त्व विसरून जातो त्यामुळे समोरची व्यक्ती देखील तुम्हाला महत्त्व द्यायला विसरून जाते नंबर तीन ज्या गोष्टी स्वतःहून आपल्याला कोणी सांगत नाही तोपर्यंत त्या गोष्टी स्वतःहून आपण कधी विचारायच्यासुद्धा नाही नंबर चार ज्या ठिकाणी आपल्याला शेवटी बोलावलं जातं तिथे तर कधीच जायचं नाही कारण तुम्हाला त्या ठिकाणी बोलवण्याची कोणाची इच्छाच नसते त्यामुळे तिथे जाऊन स्वतःचे महत्त्व हे कमी करून घेऊ नका नंबर पाच त्या लोकांना नशिबाला दोष देण्याचा काहीच हक्क नाही ज्या लोकांनी यश मिळवण्यासाठी आयुष्यात कधीच प्रयत्न केलेले नाही नंबर सहा आयुष्याला कधीही दोष देत बसू नका उलट जीवनामध्ये असे काही करून दाखवा की जे लोक तुम्हाला सोडून गेलेत त्यांना पश्चाताप झाला पाहिजे नंबर सात आयुष्यामध्ये नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवा सगळ्या गोष्टी नशिबाने मिळत नसतात काही गोष्टी मिळवण्यासाठी स्वतःला सिद्ध करावे लागतात नंबर आठ जीवनामध्ये कोणाचा एक स्वभाव ओळखायचा असेल तर त्याला फक्त एवढंच विचारा माझी मदत करशील का मग त्याचा खरा स्वभाव तुम्हाला लगेच कळेल नंबर नऊ उंच उडण्यासाठी पंखांची गरज ही पक्षांना असते पण माणूस जेवढा जमिनीवर राहील तेवढी त्याची प्रगती जास्त होते नंबर दहा संघर्ष करताना माणूस हा नेहमी एकटाच असतो पण तेच यश मिळवल्यानंतर पूर्ण जग त्याच्याबरोबर असतं त्यामुळे संघर्षाच्या वेळेमध्ये जर तुम्ही एकटे असाल तर वाईट अजिबात वाटून घेऊ नका नंबर अकरा आयुष्यामध्ये काही जखमा ह्या अशा असतात की त्या दिसत नाहीत परंतु दुखत असतात नंबर बारा जीवनामध्ये जेव्हा जेव्हा तुमच्या जवळचे लोकं तुमच्यापासून दूर जायला लागतील तेव्हा समजून जा की त्यांच्या गरजा पूर्ण झालेल्या आहेत बऱ्याचदा तुम्ही पाहिलं असेल गरजेच्या वेळी लोक तुमच्याजवळ येतात तुमच्या हालचाल विचारतात पण त्यांच्या गरजा पूर्ण झाल्या की तुमच्याबरोबर बोलणं देखील बंद करतात अशा लोकांपासून तर नेहमी दूर राहा कारण ते लोक मतलबी असतात नंबर तेरा नेहमी लक्षात ठेवा जोपर्यंत तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवणार नाही तोपर्यंत देवसुद्धा तुमच्यावर विश्वास ठेवणार नाही तुम्ही मंदिरात जाता देवाला फुले वाहता नारळ वाहता देवावर पूर्ण विश्वास ठेवता पण स्वतःवर विश्वास ठेवण्याची वेळ आली तर मात्र डाऊट घेता की हे काम मी पूर्ण करू शकेन की नाही नंबर चौदा ज्या ठिकाणी तुम्हाला महत्त्व दिले जात नाही त्या ठिकाणी कधीही जाऊ नका आणि जी व्यक्ती तुमचा नेहमी अपमान करते त्या व्यक्तीला तुमच्या आयुष्यात परत स्थान देऊ नका पण बहुतेक लोक याच्या उलट वागतात म्हणजे जी व्यक्ती नेहमी तुमचा अपमान करते तुम्ही सारखं सारखं तिथेच जाता अशी व्यक्ती तुमचा आदर करत नाही नंबर पंधरा आयुष्यामध्ये स्वतःला महत्त्व द्यायला शिका स्वतःचे महत्त्व ओळखा आणि त्यानुसार लोकांबरोबर वागा नंबर सोळा मोठ्या व्यक्ती तर त्याच असतात ज्यांना आपण भेटल्यानंतर आपल्याला आपल्यामध्ये काहीतरी कमी आहे असं कधीच वाटत नाही किंवा समोरची व्यक्ती आपल्याला असं कधीच भासवून देत नाही नंबर सतरा प्रार्थना कधीही वाया जात नाही पण लोक योग्य वेळेची वाट पाहत नाहीत त्यामुळे ज्या गोष्टी त्यांना मिळणार होत्या त्याही मिळत नाहीत नंबर अठरा जीवनामध्ये साधे सरळ लोक नेहमी नेहमी धोका खात असतात कारण ते चुकीच्या लोकांवर विश्वास ठेवतात बऱ्याच वेळा तुमच्याबरोबर असं होत असेल की तुम्ही चुकीच्या लोकांवर विश्वास ठेवता आणि मग तुम्हाला धोका मिळतो नंबर एकोणीस माणसांना समजणे खूप अवघड आहे कारण माणूस वेळ आणि परिस्थितीनुसार त्यांचा स्वभाव बदलतो जशी वेळ आणि परिस्थिती बदलते तसा माणूस देखील बदलतो एक व्यक्ती जेव्हा दुसऱ्या व्यक्तीवर प्रेम करत असते तेव्हा ती म्हणते की मी तुझ्यासाठी मरायला देखील तयार आहे पण काही वेळ गेल्यानंतर तीच व्यक्ती म्हणते की मी तुझा जीव घेईन तर याच्यामध्ये बदललं काय तर फक्त वेळ आणि परिस्थिती नंबर वीस जीवनामधला प्रत्येक आनंद हा पैशावर अवलंबून नसतो तर परिस्थितीवर अवलंबून असतो कारण एक मुलगा का फुगे घेऊन खुश होतो तर दुसरा फुगे विकून खुश होतो नंबर एकवीस बऱ्याचदा जीवनामध्ये अशा अडचणी येतात की त्या सोडवणं तुमच्या हातात नसतं पण अशा परिस्थितीमध्ये सुद्धा आनंद तुमच्या हातात असतो नंबर बावीस आयुष्याचा नियम पण कबडीसारखा का आहे कारण जेव्हा तुम्ही यशाच्या जवळ जाता तेव्हा तुमच्या जवळचेच लोक तुम्हाला मागे खेचण्यासाठी पुढे येतात नंबर तेवीस वेळ हा सगळ्यांना मिळतो आयुष्य बदलण्यासाठी पण आयुष्य परत मिळत नाही वेळ बदलण्यासाठी नंबर चोवीस आयुष्यामध्ये एक वेळ अशीही येते की जे विसरायचं आहे तेच लक्षात राहतं नंबर पंचवीस जिथे चूक नसेल तिथे झुकू नका आणि जिथे इज्जत नाही तिथे कधीच जाऊ नका नंबर सव्वीस लक्षात ठेवा आपल्या अपमानाचा बदला कधीही भांडून नाही तर समोरच्यापेक्षा जास्त यशस्वी होऊनच घ्यायचा असतो नंबर सत्तावीस चांगली लोक नेहमी दुसऱ्यांचा आदर करताना दिसतात पण तेच दुर्बल लोकांना नेहमी पॉवरफुल लोकांची मदत लागते आणि त्यामुळे असतो फक्त देखावा यासाठी अशा लोकांचा सन्मान करत असतात नंबर अठ्ठावीस चांगली लोक कधीच कोणत्याच गोष्टीचा देखावा करत नाहीत त्यांच्याजवळ कितीही मोठी आणि कितीही चांगली गोष्ट असेल तरी देखील पण खोटी लोक त्यांच्याजवळ काही नसलं तरी ते देखावा करतात आणि ती गोष्ट त्यांच्याजवळ नसेल तर दुसऱ्याकडून मागून आणून त्याचा देखावा करतात नंबर एकोणतीस चांगले लोक कधीच म्हणत नाहीत की तुम्ही माझ्यासारखं बना पण खोटे लोक नेहमी ओरडून ओरडून सांगतात की तुम्हाला माझ्यासारखं बनायचं आहे नंबर तीस जेव्हा आयुष्यामध्ये काही चांगलं घडतं तेव्हा चांगली लोकं त्यांचं क्रेडिट त्यांच्याबरोबरच्या लोकांना देतात आणि खोटी लोकं सगळ्यांना सांगतात की जे काही झालं आहे ते फक्त आणि फक्त माझ्यामुळेच झालेलं आहे नंबर एकतीस जीवनामध्ये जर तुम्हाला आनंदी राहायचं असेल तर एकच मंत्र आहे कोण काय करतं कशासाठी करतोय कशा आणि का करतोय या गोष्टीपासून स्वतःला जेवढे लांब ठेवाल तेवढे जास्त तुम्ही खुश राहाल मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा धन्यवाद